सर, आपलं नाव?
माझं नाव उमेश गंगाधर वैद्य.
अ, राहणार कुठले?
राहणार अ, नरखेड, तालुका नरखेड आणि जिल्हा नागपूर.
नागपूरवरून आला.
हां, नागपूरवरून.
काय त्रास आहे आपला?
माझा अ, हे डाव्या बाजूच्या हाताला अ, म्हणजे नस जी आहे ते अ, दुखायची आणि हात वर जायला पण खूप त्रास होत होता.
सर्वायकलचा प्रॉब्लेम होता आणि फ्रोजन शोल्डरचा त्रास होता.
हां, हां.
हात वरती जात नव्हता, हात वरती केला तर दुखायचं.
दुखायचं खूप.
किती दिवसापासून त्रास होता असा?
हा साधारणतः दीड ते पावणे दोन वर्षापासून त्रास होता हा.
बरं, कशामुळे आला होता?
अ, एक अ, बाईक चालवताना मी पडलो होतो, तेव्हा हाताला झटका पडला होता ह्या आणि तेव्हापासून ते दुखणं सुरू झालं होतं.
अच्छा. बरं.
हं.
अ, तिकडे कुठे कुठे ट्रीटमेंट घेतली?
अ, याच्या आधी थोडी ॲलोपॅथीची ट्रीटमेंट घेतली होती.
हां.
अ, त्यानंतर मग थोडं क्रीम वगैरे लावायचो किंवा ते जे ट्यूबनी, पण त्याने हां, ऑइंटमेंट ते लावल्यानंतर एक नॉर्मल फरक पडायचा, पण परत दुखणं वाढायचंच ते.
ऑइंटमेंट वगैरे लावलं तर फरक व्हायचा? चालू व्हायचं. अ, नांदेडच्या ॲक्युप्रेशर ट्रीटमेंट घेतल्याच्या नंतर Pooja Health careला काय फरक वाटतोय आता?
अ, त्याच्यामध्ये सुरुवातीला एक अ, एक चार ते पाच व्हिजिटमध्ये मला जवळजवळ पन्नास टक्के आराम पडला आणि त्यानंतर मग औषध गोळ्या घेतल्यानंतर जवळजवळ नव्वद टक्के त्याला पूर्ण आराम पडला.
हां. आता हात वरती केल्याच्या नंतर काही त्रास होतो का?
आत आता हात वगैरे वर केल्यावर पण त्रास होत नाही आणि अ, बरं वाटतंय आता एकदम चांगलं वाटतं.
हात वरती करून दाखवता येतील?
हां.
Thank you. धन्यवाद.